नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan Nashik. Guru Purnima येते आहे, तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या आयुष्यामध्ये सद्गुरू आपण करतच असतो. गुरुस्थान महत्त्वाचं असतं, पण गुरुतुल्य व्यक्ती देखील आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. गुरुतुल्य म्हणजे गुरुतुल्य व्यक्ती म्हणजे नेमकं काय, जे आपल्यापेक्षा वयाने मोठे आहेत, त्यापेक्षाही ज्ञानाने मोठे आहेत. मग ते वय कमी जरी असेल पण ज्ञानवान जर असेल, ज्ञानवंत असेल, असे व्यक्ती जे आपल्याला सातत्याने मार्गदर्शन करत असतात ते आपल्या गुरुच्या ठिकाणी असतात, म्हणजे गुरुतुल्य त्यांना म्हटलं जातं. असे व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे असतात. ते गुरुतुल्य व्यक्ती आपल्या आयुष्यात काय बदल घडवतात? सहजासहजी आपण एखाद्याला व्यक्तीला भेटतो, पण ती व्यक्ती आपल्याला असं काही एका दोन मिनिटात मार्गदर्शन करते ज्याचा विचार आपण अनेक दिवस करत असतो, पण ती व्यक्ती एकदा भेटल्यानंतर काहीतरी असा काही उपाय बोलता बोलता देते की त्याने आपला प्रश्न मार्गी लागतो. अशा प्रकारे अनेक गुरुतुल्य व्यक्ती आपल्या आयुष्यात येत असतात. ते गुरुतुल्य व्यक्ती काय करतात त्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. तर गुरुतुल्य व्यक्ती दोष दर्शवून या बोध देती, उपदेशक गुरुतुल्य व्यक्ती. हे गुरुतुल्य व्यक्ती काय करतात तर दोष दर्शवूनी बोध देती. आपल्यामध्ये जे काही दोष त्यांना जाणवतो तो दोष त्यांना जाणवला की तो आपल्याला दाखवतात. काही दोष असे असतात की आपल्याला ते आपले गुणच वाटत असतात, पण ते मूळतः दोष असतात. तर तो दोष ते दाखवून देतात आणि दाखवून देत नाही तर त्यावर उपाय म्हणजे बोधही देतात. उपदेशक गुरुतुल्य व्यक्ती, असे गुरुतुल्य व्यक्ती असतात जे बोध देतात आणि उपदेश करून मार्गही दाखवतात. असे गुरुतुल्य व्यक्तींविषयी आपण बोलतोय, गुरूंविषयी नाही. गुरुतुल्य व्यक्ती आपल्या आयुष्यात काय बदल करतात? त्यांना एखादा दोष आपल्यात दिसला, दोष पाहुणे दूषणे न देती. एखादा दोष आपल्यामध्ये दिसला तर आपल्याला ते दूषण म्हणजे वाईट साईड बोलत नाहीत, दूषण देत नाहीत. हा महत्त्वाचा गुण त्यांच्यात असतो की दोष बघितल्यावर सामान्यतः लगेच दूषणे दिली जातात, काही ना काही बोललं जातं, पण हे दूषण न देता सुधाराचे तत्व देता सांगून यात सुधार काय करायचा, कशा प्रकाराने करायचा याविषयी मार्गदर्शन तिथेच करतात. दोष देऊन दूषण न देता तिथे उपाय मार्गदर्शन करतात. असे गुरुतुल्य व्यक्ती असतात.
न्यून काय ते जाणे एका क्षणी, व्यक्त होणे मार्ग सांगते. आपल्यामध्ये कमतरता काय आहे हे एका क्षणात त्यांच्या लक्षात येतं, कारण इतक्या वर्षाचा अनुभव, ज्ञानाचा अनुभव त्यांच्या पाठी असतो. त्यामुळे त्यांच्या लगेच लक्षात येते की यामध्ये काय कमी आहे, याच्यामध्ये तो गुण वाढला की याची प्रगती होऊ शकेल, हे ते जाणतात. म्हणून व्यक्त होतात आपल्या जवळ आणि मार्गदर्शन, मार्ग सांगतात आणि लगेच मार्ग सांगतात यातून बाहेर कसं पडायचं. फक्त त्या गुरुतुल्य व्यक्तींचा आपण ऐकून घेतलं पाहिजे. विस्तार न करी त्या गोष्टींचा, ज्या गोष्टी वाईट आहे आपल्यामध्ये त्याचा विस्तार नाही करते, त्यावर तेच तेच सांगत नाही, तर हिताचे बोल तेवढेच ऐकवे. जे तुझ्या हिताचं असतं, आपल्या हिताचं असतं, तेवढंच ते ऐकवतात आपल्याला. म्हणजे दोषांचं विस्तार करत नाहीत, बोध ते तत्क्षणी देऊन टाकतात. असे गुरुतुल्य व्यक्ती असतात. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये गुरुतुल्य व्यक्ती पाहिजे. ज्याच्याकडे जो गुण आहे तो आपण घेतला की तो गुरुस्थानी होत असतो. असे गुरुतुल्य व्यक्ती मार्गदर्शक होत असतात आपल्या आयुष्यामध्ये. ते इतके अनुभवाने, ज्ञानाने प्रेरित असतात की हावभावे मनोभाव जाणते. आपला हावभाव काय, आपली देहबोली काय, आपल्या चेहऱ्यावरती भाव कसे निर्माण होतात याने ते मनोभाव जाणतात. म्हणजे आपल्या अंतरात याच्या काय आहे हे त्यांना चेहऱ्यावर दिसतं. हावभावे मनोभाव जाणते. आपले हावभाव कसे येऊन ते आपला अंतरीचा मनोभाव, याच्यामध्ये काय नेमकं याला दुःख आहे, काय अडचणी आहे, हे त्यांच्या तात्काळ लक्षात येतं. असे गुरुतुल्य व्यक्ती असतात. गुरुतुल्य व्यक्तींची भेट प्रारब्धी. मग हे भेटता कसे? मूळ प्रश्न हा की असे गुरुतुल्य व्यक्ती आपल्या आयुष्यात येतात कधी? तर प्रारब्ध कर्मी. आपलं प्रारब्ध उत्तम असेल तर अशा गुरुतुल्य व्यक्ती आपल्याला पदोपदी मार्गदर्शन करण्यासाठी येतात. आपण एखादी गोष्ट करत असतो, तिथे ती व्यक्ती उपस्थित असते, आपली त्याची ओळखही नसते, पण तो तात्काळ सांगतो हे असं नाही, हे असं करा, म्हणजे उपयोग होईल. ही ती गुरुतुल्य व्यक्ती असते. रस्त्याने जाताना पण एखादी गुरुतुल्य व्यक्ती आपल्याला मार्गदर्शन करत असते, या वाटेत जाऊ नका, या वाटेत पुढे काहीतरी विपरीत घडलं, इकडून जा. म्हणजे हे क्षणोक्षणी भेटणारे जे व्यक्ती असतात, मार्गदर्शक असतात, ते गुरुतुल्य व्यक्ती असतात. पण असे हिताचे लोक भेटणं हेही प्रारब्ध असतं, ते सहजासहजी भेटत नाहीत. भेटी लागे सादर व्हावे पदांवरी. असे जो गुरुतुल्य व्यक्ती आपल्या आयुष्यात असतील, जे आपल्याला काहीही स्वार्थ न करता नित्य मार्गदर्शन करत असतील, तर भेटी लागी सादर व्हा पदांवरी. त्यांची भेट होताच त्यांच्या पदावरती सादर व्हा, म्हणजे त्यांना मनोभावे नमस्कार करा.
कारण असे व्यक्ती आयुष्यात असणं अत्यंत महत्त्वाचं असतं, जे पदोपदी मार्गदर्शन आपल्याला करत असतात. ऐसे व्यक्ती गुरुस्थानी. मग असे गुरुतुल्य व्यक्ती आपल्याला गुरुस्थानी असतात, जे आयुष्याला आकार देत असतात, आयुष्य घडवत असतात, जे दोष देऊन बोध, दोष दर्शवणी बोध देते, दोष दाखवतात पण त्यावर बोधही देतात, बोध देतात आणि उपदेशही करतात, असे गुरुतुल्य व्यक्ती असतात. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अशा गुरुतुल्य व्यक्तींना, ज्यांनी आयुष्यामध्ये मार्गदर्शन केलं आहे, अशा सर्व व्यक्तींना सादर दंडवत आणि आपल्या आयुष्यात असतील तर त्यांना जपा, त्यांचं मार्गदर्शन ऐका, कारण ते आपल्या उन्नतीसाठी सांगत असतात. असे गुरुतुल्य व्यक्ती आपल्या घरातही असू शकतात, आपल्या परिसरातही असू शकतात. अशा व्यक्तींना सादर नम्र दंडवत करा आणि त्यांच्याकडून आयुष्याबाबतीतले गुप्त व रहस्य जाणून घ्या. अशा प्रकारे हे गुरुतुल्य व्यक्तींवर आपण संवाद साधला. धन्यवाद.